आषाढी एकादशीच्या निमित्तानं कुंभोज येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात अभिषेक, पूजा, आरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने पार पडले. पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. सकाळी 5:30 वाजता काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर 7 वाजता महाभिषेक विधी पार पडला. अभिषेकामध्ये पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, मध, तूप तसेच फळरस, गुलाबजल यांचा समावेश करण्यात आला. मंदिराच्या पटांगणात वारकरी संप्रदायातील भजन, कीर्तन व नामस्मरणाचे कार्यक्रम झाले. दुपारी महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी दिंडी मिरवणूक व पालखी सोहळा पार पडला, ज्यामध्ये महिला, पुरुष भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सायंकाळी दीपारती व भक्तिगीतं सादर झाली. मंदिर समितीचे अध्यक्ष कुंडले महाराज व संयोजक प्रकाश मिसाळ यांनी सांगितलं की यावर्षी अभिषेकासाठी विशेष सजावट करण्यात आली होती. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व रांगेतील व्यवस्थाही करण्यात आली होती. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, तरुण मंडळ व मंदिर समितीने परिश्रम घेतले. Marathi S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.